नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकर माने आज आपल्या इस्लामपूरमध्ये म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या गावामध्ये खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा नाही ही शोकांकिता आहे, परंतु आजपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचा किंवा आजपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा या राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीने म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट यांनी लय मोठा फायदा करून घेतलाय. मी तुम्हाला त्याच्याबद्दल उदाहरण द्यायचं झालं तर ज्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये बहीणकुमारी मायावती यांचं सरकार होतं त्यावेळेला कांशीराम साहेबांनी उत्तर प्रदेशमधनं येऊन अण्णाभाऊ साठेच्या कुटुंबाला एक घर बांधून दिलं होतं. ते घर पाडण्याचं कुटकारस्थान या शरद पवार गटाच्या रोहित पवारनं केलेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण ज्या वेळेला अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब ही रस्त्यावर होतं, छपरात होतं, त्यावेळेला त्यांचा आमदार इथला होता, त्यावेळेला जयंत पाटलाला आणि यांना कुणालाही यातलं काही कळलं नाही. आज मला सांगायचं आहे की एखाद्या मराठा समाजातला महापुरुष जर असता तर त्या महापुरुषाचं नाव या शहराला दिलं गेलं असतं, पण अण्णाभाऊ साठे फक्त मातंग समाजाचा नेता आहे किंवा मातंग समाजाचा महापुरुष आहे अशा पद्धतीची भूमिका या दोन्ही सरकारांची विरोधकांची असते आणि ही विरोधकांची ही चुकीची गोष्ट आहे. ईश्वरपूर करण्यापेक्षा अण्णाभाऊ साठे नगर करावं इस्लामपूरला, या अशी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थानं या इस्लामपूर आणि या परिसराला एक ऐतिहासिक असा वारसा आहे आणि या वारसा जपून जर आज आपण जर बघितलं तर या अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, तो पुतळा इथं कायम केलाच पाहिजे, याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात पुतळा केला पाहिजे. ज्या वेळेला 1 तारखेला अण्णाभाऊ साठेंची जयंती होती त्यावेळेला आजी माजी आणि इथले 1 नंबरचा आमदारकीला 2 नंबरचा आमदारकीला मतदान घेणाऱ्या दोघांनी पण येऊन इथं अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला हार घातलाय. तर यांनी दोघांनी जबाबदारी घेतली पाहिजे आणि जबाबदारी घेऊन या पुतळा नियमित केला पाहिजे. दुसरा विषय बघायला गेलं तर ही बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस ही कशा पद्धतीने एकत्रित तुम्ही बघा, जनसुरक्षा कायदा ह्यो जो कायदा काढलेला आहे हा कायदा अण्णाभाऊ साठे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, या मनुवाद्यांना जे टोचणारे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत यांनी जर मोर्चा काढला, अण्णाभाऊ साठेंचा पुतळ्याचा मोर्चा काढला, इथल्या मुस्लिम समाजानं नमाज पडलं, इथल्या हिंदू बांधवाने छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या भूमिका जर मांडली सरकार विरोधात तर त्यांना नक्षलवादी घोषित करण्याचा जो कायदा आहे त्याच्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीनं, काँग्रेसनं आणि बीजेपीनं सगळ्यांनी पाठिंबा देऊन यांनी सख्या आईची पोरं आहेत ही डिक्लेअर जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळं 11 तारखेला प्रकाश आंबेडकर, डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे राष्ट्रीय अध्यक्ष वंचितचे आहेत, त्यांचा मुलगा सुजात आंबेडकर इथं 11 तारखेला सांगली इथे येणार आहेत जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात. त्या मोर्चा पण यापेक्षा मोठा काढला जाणार आहे, कारण जनसुरक्षा कायदा तर तुम्ही पत्रकार बांधव सुद्धा सरकारच्या विरोधात बातमी लावू शकणार नाही, तुम्ही पत्रकार बांधव सुद्धा युट्यूबवर सरकारच्या विरोधात किंवा यांच्या भूमिकेच्या विरोधात बोलू शकणार नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. त्याच्यामुळे पत्रकारांनी सुद्धा त्या आंदोलनाला आलं पाहिजे, एक मोठा जनमोर्चा काढला पाहिजे, जन आंदोलनाच्या विरोधात केलं पाहिजे. त्याच्यामुळे माझे सगळ्यांनाच आव्हान आहे या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यांना की बाबा जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आपण अशाच पद्धतीचे मोर्चे काढले पाहिजेत. आणि माझी बहुजन कामगार संघटना, बहुजन वंचित बहुजन आघाडी आणि सगळ्याच आमच्या वंचितच्या विंगच्या वतीनं मी या अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला जाहीर पाठिंबा देतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.